हर हर महादेव. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आपलं Shiv Rudra Natural Agro च्या माध्यमातून मी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंट देतो, पंचतत्व शिकवतो आणि पंचतत्वाचा रिझल्ट कसा येतो हे आपण समक्ष बागेमध्ये तर बघतोय आणि शेतकऱ्यांच्या तोंडून पण हे जाणून घेऊया की शिवरुद्रला कनेक्ट झाल्यानंतर रिझल्ट कशा प्रमाणात येतो, पंचतत्व शिकल्यानंतर रिझल्ट कशा पद्धतीने येतो, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आपण किती महिन्यापूर्वी इथरेल केलं होतं?
2 महिने.
2 महिन्यापूर्वी इथरेल केलं.
हां.
इथरेल केल्यानंतर कळी निघली का?
नरवा जास्त निघाला.
नरकळी जास्त निघली.
हम्म.
मग नरकळी जास्त निघाल्यानंतर परत कळी निघलीच नाही त्याला.
हां.
कळी निघली नाही. मग आत्ता आपण किती दिवसापूर्वी नवजीवन सोडलं त्याला?
एक 6-7 दिवस, 7 दिवस झाले.
6 दिवस झाले. 7 दिवस, आज 7वा दिवस आहे. नवजीवन आपण ह्याला ड्रिचिंग केलं. मग 7 दिवसामध्ये आता सोडायच्या आधीचा पण व्हिडिओ आहे बरं का माझ्याकडे, मी ज्यावेळेस बघायला आलतो बाग कशा पद्धतीची आहे, तर नवजीवन सोडायच्या अगोदरचा व्हिडिओ आहे आणि आता 7 दिवसानंतर त्या बागेची कंडिशन काय झाली हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. नवजीवन सोडल्यानंतर आपल्याला काय काय परिणाम मिळाला?
पानाची साईज वाढले, परत कळीची पण साईज मोठी पडली,
पानाची साईज वाढली, कळीची साईज मोठी पडली,
परत झाडात काळोखी.
हा, आणि पानांवर चमक चमक आली, असं रसरशीत भरभरून झाड दिसायला लागलं, मधमाशी फिरायला लागली, मधमाशी जास्त, आणि गुच्छानं कळी निघली.
हो, चमक पण वाढली. हां, जास्त जास्त दिसायला. हो.
आणि कळीची तुम्हाला सांगितलं होतं मी, नवजीवन वापरल्यानंतर लाकडावर काडीवर कळी निघेल, तशी निघली का कळी?
हां. हो, निघले.
लाकडावर काडीवर कळी.
हो.
फक्त मित्रांनो वॉटर मॅनेजमेंट, मी पहिलीच विजिट झाली माझी आणि विजिट झाल्यानंतर लक्षात आलं की वॉटर मॅनेजमेंटचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पाणी थोडंसं कमी पडतंय, त्याच्यामुळं काही ठिकाणी साईज थोडी 2.5-3 इंचापेक्षा थोडीशी कमी आहे. तर हे पाणी वाढवायला त्यांना सांगितलं आणि पाणी वाढवलं की आणखी कळीची साईज मोठी होईल. सगळ्यात महत्त्वाचा रोल ह्याच्यामध्ये पंचतत्वाचा आहे. अग्नी, पृथ्वी, आकाश, वायू आणि जल हे 5 तत्व जर आपण डाळिंबाच्या बागेमध्ये आपण जर अभ्यास केला, त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तर आपल्याला डाळिंबाच्या बागेमध्ये पाहिजे तेवढी कळी काढता येते. मित्रांनो, नवजीवनचे यांना अजून 2 डोस द्यायचे आहेत. तर एकाच डोसमध्ये जर यांना असा रिझल्ट आला तर 3 डोसमध्ये यांना 3 वेळा थिनिंग करावं लागेल, 3 वेळा यांना फळं तोडावी लागतील, कारण ह्या बागेवर 70-75 फळं ठेवणं गरजेचं आहे. जास्त फळं ठेवली तर साईज होणं अवघड होतं आणि झाडावर लोड होतो, ताण येतो. तर एवढी फळं ठेवण्यासाठी यांना कमीत कमी 3 वेळा, 3 ते 4 वेळा फळं तोडावीच लागतील, एवढी कळी सेटिंग ह्या बागेवर होणार आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये, आता जवळ आहे बाग बरं का, त्याच्यामुळं मला इथं येणं होतंय. आता लांबच्या बाग आहे तिथं मला जाणंच होत नाही.
तर हे जे आहे ना शेतकरी बांधवांनो, तुम्ही नवजीवन वापरलं, तुम्ही समजा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आता ही पानं तयार झाली म्हणजे म्हणून एका डोसमध्ये यांना रिझल्ट बघायला मिळाला. झाडामध्ये जर ताकद असेल तर एका डोसमध्ये तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो, झाडामध्ये ताकद कमी असेल तर 3 डोसमध्ये येऊ शकतो, 4 डोसमध्ये येऊ शकतो. हे झाडाच्या आतली जी ताकद आहे ती कशी आहे ते आपण सांगू शकत नाही, ते वापरल्यानंतरच लक्षात येतं. आणि पहिला नवजीवनचा डोस आपण ड्रिचिंग केला, त्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायला सांगितलं का?
हां. नाही.
काय सुद्धा वापरायला सांगितलं नाही. मग त्याच्यानंतर मी विजिट लावलं, मग तुम्हाला सांगितलं मायक्रोप्रोटीनचा एक स्प्रे घ्या.
हां.
आता मायक्रोप्रोटीनचा स्प्रे घेतला, अजून स्प्रे केला का? नाही अजून.
नाही, नाही केलं.
आज करायचा, उद्या
आज.
मायक्रोप्रोटीनचा स्प्रे, आणि त्याच्यात NPK nutrient, micronutrient, carbohydrates, protein, amino acid, 6BA हे सगळंच आयुर्वेदामध्ये आयुर्वेदिक पद्धतीनं ते तयार केलेलं आहे. आणि हे सगळेच घटक जेवढे वनस्पतीला लागतात, आणि ते माझं टार्गेट फक्त ह्या घटकांमधून पंचतत्व बॅलन्स करणं असतं. मग ते फवारणीच्या माध्यमातून केलं तर ते पंचतत्व बॅलन्स होतं आणि ह्याच्यापेक्षाही आणखी रिझल्ट वाढवून मिळतात. तर तुम्हाला डाळिंब बागेबद्दल अजून काय अडचणी असतील, काय शंका असतील, थंडीचा दिवस आहेत मित्रांनो, थंडी प्रचंड प्रमाणात आता पडली, थंडीमध्ये सुद्धा तुम्हाला एवढी कळी दिसती. अजून 8 दिवसात 10 दिवसामध्ये, अजून 7 दिवस झालेत, अजून 3 दिवसांनी 10 दिवसानंतर अजून नवजीवनचा डोस होणार आहे या बागेला. नवजीवनचा डोस झाल्यानंतर अजून प्रचंड प्रमाणात थंडीच्या दिवसामध्ये कळी दिसणार तुम्हाला या बागेला. थंडी असू द्या नाहीतर तुमचा पावसाळा असू द्या, कळी काढायला, सेटिंग करायला आपल्याला कधीही अडचण निर्माण होत नाही, कारण आपण पंचतत्वावर काम करतो. पंचतत्व बॅलन्स झाले की आपल्याला प्रचंड प्रमाणात यश मिळतं. आता ह्या बागेचा अगोदरचा व्हिडिओ आणि नंतरचा आजचा व्हिडिओ हे दोन्ही एकत्र टाकतोय, म्हणजे तुम्हाला दोन्हीतला फरक कळेल. आणि काही अडचणी असतील तर माझ्याशी संपर्क साधा, स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. हर हर महादेव.
आपण या बागेला एक 4 तारखेच्या आसपास संजीवनी सोडली होती, म्हणजे ड्रिचिंग केलं होतं. संजीवनी सोडायच्या आधी बागेला सगळा नरवाच होता. संजीवनी सोडून आज 7 दिवस झाले, तर पूर्णपणे मादी कळी दिसायला लागली आता बागेवर नवजीवन सोडल्यामुळे.
नवजीवन नवजीवन.
आणि मेन म्हणजे ह्यात शेतकऱ्यापेक्षा शिवरुद्र ॲग्रो एजन्सीचे मालक त्यांना जास्त काळजी आहे शेतकऱ्यांची, बागेची. ते स्वतः व्हिजिट करतात, स्वतः फोन करून विचारतात, दिलेलं औषध सोडलं का, मारलं का.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the